मुंबईमध्ये स्वर्गवासी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब हे ज्यावेळेला राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यावेळेस काम करत होते, तर त्यावेळेला त्यांनी त्यांच्या काळामध्ये फार मोठं याच्यामध्ये संघर्ष उभा केलेला होता आणि त्या संघर्षाला वेळोवेळी यश देखील आलेलं पाहायला मिळालं. पण या विचारधारा जोपासत असताना कुठेतरी मुंबईमधला, मुंबईचं एक चांगलं वेगळं एक धरती आहे, त्या धर्तीवर देखील कुठेतरी आपला एक सर्व महाराष्ट्रातील वर्ग देखील सुखी राहिला पाहिजे, समाधान राहिला पाहिजे, याच्याकरता काम करत असताना त्याच्यामध्ये कुठेही प्रांतवाद निर्माण होईल अशा प्रकारे कुठेही भूमिका कोणी घेऊ नये असं एक माझं ठाम मत आहे. निश्चितच आता मेळावे होतात, पक्षांचा विषय असतो, पक्षांची भूमिका असते, त्या पद्धतीने त्यांनी त्यांनी काम करावं, पण त्याचं पुढच्या पुढच्या पिढीला कुठे नुकसान होता कामा नये याचं देखील आपल्याला दखल घेण्याची आवश्यकता समाजामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून भारत देशामध्ये वेगवेगळे प्रांत आहेत आणि प्रत्येक प्रांतामध्ये एक वेगवेगळं त्याचं संस्कृती असते, त्याची बोली भाषा असते आणि त्याची एक विचारधारा असते. आणि म्हणून ती जोपासत असताना आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील जसं छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना अनेक भाषा येत होत्या, अनेक भाषांचं ज्ञान अवगत होतं, तर तशा प्रकारे आपल्याला देखील पुढच्या पिढीला अशा अनेक वेगळ्या भाषा शिकल्या गेल्या पाहिजेत. भारतीयच नाही तर भारताच्या बाहेरच्या देखील भाषा, अगदी फ्रेंच लँग्वेज असेल, स्पॅनिश लँग्वेज असेल किंवा अनेक असे उदाहरणार्थ अशा अनेक भाषा आहेत, त्याचं ज्ञान प्रत्येकाने अवगत केला पाहिजे. आणि विशेषतः सक्ती कुठल्याही भाषेची नको.